बातमी राजकीय वर्तुळातून. आदित्य ठाकरेंकडून मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली आहे. मुंबईतील विविध समस्यांबाबत चर्चा झाली असल्याची माहिती आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यावर ही तिसऱ्यांदा भेट आहे. निवृत्त पोलीस परिवारांना मुंबईतच घरं द्यावी अशी मागणी करण्यात आली असल्याचं म्हटलं गेलंय. टोरेस घोटाळा प्रकरणी कारवाईची मागणी सुद्धा आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना आदित्य ठाकरे किंवा Uddhav Thackeray हे एकदाही शिंदेंना भेटायला गेलेले नाही मुख्यमंत्री पदावर असताना. मात्र आता मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis विराजमान झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांसोबतची ही तिसरी भेट, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
टोरेसचं जे घोटाळा झाला त्याच्याबद्दल देखील चर्चा झाली की ह्याच्यावर लवकरात लवकर पुढची कारवाई काय असेल हे आम्ही विनंती केली. आणि शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं ह्या मुंबईसाठी म्हणजे जो आपल्या मुंबईतला गिरणी कामगार आहे त्यांच्या घरांसाठी आधी पण आश्वासनं मिळाली होती की बैठक मिळणार मिळणार, ती आज आम्ही सगळे जे आमच्यासोबत होते त्यांनी विनंती केलेली की लवकरात लवकर बैठक मिळावी, जे आज मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की त्यांच्या डॅवॉसच्या दौऱ्यानंतर ती बैठक आम्हाला मिळणार आहे. दुसरी मागणी जी होती ती हीच होती की रिटायर्ड पोलीस जे आहेत, जे निवृत्त पोलीस परिवार आहेत, त्यांना मुंबईमध्येच घरं द्यावी. ही देखील मागच्या घटनाबाह्य सरकारमध्ये सगळ्यांना वचन दिलं होतं की 8 दिवसात आम्ही तुम्हाला घरं शोधून देऊ, तीही नवी मुंबईत दिली होती. पण आमची मागणी हीच राहील की मुंबईत ज्यांनी मुंबई पोलिसांमध्ये सेवा केलेली आहे त्यांना मुंबईमध्येच घरं कशी मिळू शकतील ह्याच्यावर अभ्यास होऊन त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही ही विनंती केली की अनेक आता जसं आपण पाहतोय कुर्ल्यामध्ये असेल, नायगावमध्ये आहे, वरळीत आहे, माहीममध्ये आहे, मरोळमध्ये आहे, पोलीस इमारती ज्या आहेत काही दुरुस्तीला आलेल्या आहेत, काही आपण पाहतो नवीन बांधण्याचे आता प्रस्ताव आमच्या सरकारमध्ये होते, 600 कोटी आमच्या काळातल्या अर्थसंकल्पात आम्ही तरतूद केली होती, ते पुन्हा एकदा रिवाईव्ह करून प्रस्ताव तिथे नवीन पोलीस इमारती हो, जेणेकरून इन सर्व्हिस जे आपले पोलीस अधिकारी आहेत त्यांना सर्व्हिस क्वार्टर्स ह्या मुंबईभरात नवीन मिळू शकतील. ही झाली आमची पोलीस खात्याबद्दलची मागणी, गृह खात्याबद्दलची मागणी.